यांना भेटूयात. सर, आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आपण त्यांच्यातून टाकून घेऊया की सर, आपण आमच्या ग्राहकांना आपण सापाविषयी काय माहिती देऊ शकता?
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी सर्पमित्र शरद दाभाडे 2005 पासून आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काम करतो सर्प वाचवण्याचं. सर्पच नाही तर सर्पापासून बिबट्यापर्यंत अनेक प्राणी आम्ही वाचवलेले आहेत. आणि हल्लीच पावसाळ्याचे दिवस सुरू झाल्यामुळे आपल्या घराच्या आजूबाजूला गोड कचरा असल्यामुळे साप येतात आणि सापामुळं आपला संघर्ष होतो. आणि त्यानंतर तसा संघर्ष टाळण्यासाठी तात्काळ जवळच्या सर्पमित्राला कॉन्टॅक्ट करायचा, ना मारता ना घाबरता. आणि योगेश भाऊ यांच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. तर मित्रांनो, आज माहिती द्यायचं कारण आम्ही हल्लीच घाटीतून रुग्णालयातून आलेलो आहेत. तर एक सापाचं दंश झालेलं पेशंट आम्ही तिथे ॲडमिट करून इथे आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि हल्लाच की निसर्गामध्ये, पर्यावरणमध्ये आम्ही साप सोडायला सुद्धा आलेलो आहे. तर मी भाऊचा खूप खूप धन्यवाद करतो की त्यांनी मला एक त्यांच्या यूट्यूब चॅनलला संधी दिली, त्याच्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि मित्रांनो, हल्लीच पावसाळ्याचे दिवस सुरू झाल्यामुळे आपल्या आजूबाजूला जास्त साप निघतात. सापाच्या बिळात पाणी गेल्यामुळे साप हे इंसानी वस्तीवर वळालेले आहेत मित्रांनो. तर ना मारता ना घाबरता तात्काळ माझ्यासारख्या जवळच्या सर्पमित्रांना बोलून सर्प वाचवा, सृष्टी वाचवा. आणि मुळामध्ये तुम्हाला लिंकमध्ये दिले जाईल की भारताचे मुख्य विषारी साप नाग, मनियार आणि फुरसे आणि घोणस हे चार साप आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये खूप विषारी असल्यामुळे जास्तीत जास्त ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये मनियार सापाचा दंश होऊन आपल्याकडे कमीत कमी प्रत्येक वर्षी 100 ते 80 लोक मरतात डेली. आणि खास करून ही घटना आपल्या ग्रामीण भागात घडते, कारण की माझा शेतकरी बंधू दमलेला असतो, थकलेला असतो, शेतीमध्ये काम करतो. त्याच्यानंतर ते ज्यावेळेस आपला बिछाना आथरतात तर त्यांच्या आथरुणाला रात्रीच्या वेळेस हा साप येतो. आणि सततच माझे शेतकरी बंधू हे मुळामध्ये शेतात राहायला असतात. आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये जेवढेही माझे शेतकरी बंधू आहेत, जे आमच्या चॅनलला यूट्यूबला सबस्क्रायबर आहेत, त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की रात्रीच्या वेळेस, झोपायच्या वेळेस काळजी करा, काळजी घ्या आपलीही, आपल्या लेकरा बाळाचीही. मित्रांनो, हा तुम्हाला फोटो दिला जाईल मनियार जातीच्या सापाचा. हा खूपच भारताचा विषारी साप आहे आणि याचा बाईट हा रात्रीच्या वेळेस माणूस ज्यावेळेस निद्रात असतो त्यावेळेसच हा चावतो, कारण की माणूस निद्रात असल्यामुळे आपल्या शरीराची गरमी त्याला ओढ लागते आणि त्या गरमीला तो आपल्या आथरुणापाशी येतो आणि ज्यावेळेस माणूस करवट बदलतो तर त्यावेळेस तो साप आपल्याला दंश करतो.
सर, मला तुम्हाला एक विचारायचं की जे आपण मनियार सापाविषयी माहिती सांगता, हा साप प्रामुख्याने कुठल्या भागामध्ये आढळतो? शहरी भागामध्ये आढळतो की ग्रामीण भागामध्ये आढळतो?
तो दोन्ही भागामध्ये आढळतो.
अच्छा.
हा,
जर समजा आपल्याला सापाने जर दंश केला तर आपण त्याला तातडीचा प्रथमोपचार म्हणून काय उपाय केला पाहिजे?
आपल्याकडे तातडीचा एकच उपाय आहे की ज्याला साप दंश झालेला आहे, मुळामध्ये तो विषारी आहे का बिनविषारी आहे, हा जवळच्या सर्पमित्राला कॉल करून त्याला तात्कालिक कळवा. आणि ज्याला साप दंश झालेला आहे त्याला कृपया करून एवढंच सांगा की तुला काहीही होत नाही, कारण की तुम्हाला कितीही विषारी साप चावला तर तुमच्यापाशी एक घंटा असतो. एक घंट्यामध्ये तुम्ही घाटीला जाऊन त्याचा उपचार सुरू करू शकता. आणि घाबरलं तर हे टेम्परेचर बॉडीला ना सहन झाल्यामुळे माणसाचा मृत्यू पावला.
अच्छा. जर तुम्ही म्हणता हा साप दोन्ही भागामध्ये आढळतो, ग्रामीण आणि शहरीमध्ये, तर असे प्रामुख्याने आपल्या जे छत्रपती संभाजीनगर शहराच्या जे आजूबाजूचा परिसर आहे या परिसरामध्ये प्रामुख्याने तुम्ही आतापर्यंत किती सापांना पकडलं, अशा किती केसेस झाल्या की तुम्ही त्या पकडल्या आणि फॉरेस्टच्या एरियामध्ये नेऊन सोडलेले?
माझ्याकडे आतापर्यंत 10,000 सापाचं रेकॉर्ड आहे लिगली नोंद, आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त माझं रेकॉर्ड जे आहे ते इंडियन रॉक पायथनचं.
अच्छा.
आणि आमच्या सर्पमित्रामध्ये ज्यांनीही सर्पमित्राचं करिअर बनवलेलं आहे सुरुवातीपासून तर आतापर्यंत, इंडियन रॉक पायथन हा मुळामध्ये कमी तापमानमध्ये सापडणारा प्राणी आहे. हा 5000 तुम्ही सापं पकडली तर 5000 सापामागं एखादा तुम्हाला अजगराचा पडतो. तर मी एका वर्षामध्ये ते 12 अजगर आणलेले.
सर, मला एवढं म्हणायचं की आपण ज्या परिसरामध्ये राहतो, आता हा सर्व परिसर हा औद्योगिक परिसर असल्यामुळे आणि त्याला लागूनच ग्रामीण भाग आहे, तर आपण ह्या शेतकऱ्यांना किंवा ज्या रहिवासी नागरिक आहेत MIDC परिसरातील, आपण त्यांना काय आवाहन करू शकतो?
मी सर्व माझ्या नागरिकांना एवढंच आवाहन करतो की परिसर स्वच्छ ठेवा. परिसर स्वच्छ ठेवला की तुमच्या आजूबाजूला उंदरं येणार नाही, आणि उंदरं नाही आले तर तुमचा कधीच सर्पसंघर्ष होणार नाही.
तर आपण बघितलं की आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्पमित्र शरद दाभाडे यांचा आपण संपर्क मोबाईल नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, तसेच स्क्रीनवरती पण तुम्हाला दिसेल. तर मी त्यांना विनंती करतो की आपण आम्हाला एखादे दोन सॅम्पल दाखवू शकता का सापांचे कसे?
हो, बिलकुल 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 दाखवू शकतो. हल्लाच की मी जे साप रेस्क्यू केलेले आहेत, आता दुपारच्या टायमाला मला कॉल आला होता, तर मी 2 इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, एक छोटा आणि एक मोठा, आणि रात्रीला पकडलेला रसल वायपर.
ते श्री शरद दाभाडे सर सर्पमित्र यांना आपण एक विनंती केली होती की आपण आम्हाला प्रात्यक्षिकमध्ये एखादा साप वगैरे दाखवू शकता का? तर आपल्या विनंतीला मान देऊन सर्पमित्र शरद दाभाडे सरांनी आपली विनंती मान्य केली आणि सकाळीच त्यांनी एक रेस्क्यू ऑपरेशन केलं. त्यामध्ये त्यांनी घोणस नावाचा जो विषारी साप असतो तो विषारी साप पकडला आणि तो आपल्याला ते आता दाखवणार आहे. सर, तुम्ही आम्हाला तो घोणस नावाचा साप कसा असतो ते आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना दाखवतो.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा भारताचा सर्वात विषारी साप आहे, इंडियन रसल्स वायपर. याचं इंडियन रसल्स वायपर हे इंग्लिशमध्ये नाव आहे आणि आपल्या महाराष्ट्रात याला घोणस नावाने ओळखलं जातं आणि हिंदीमध्ये याला चिट्टी ह्या नावाने ओळखलं जातं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हल्लीच याचे आता पिल्ले द्यायचे दिवस सुरू झालेले आहेत. या आपल्या संपूर्ण पावसाळ्या दिवसामध्ये याचे पिल्ले देतात. हे जास्त प्रमाणात फारसं फार 54 पिल्ल्यांपर्यंत मादा जन्म देते आणि सर्वात विषारी साप तुम्ही बघू शकता मित्रांनो.
आपण बघितलं की आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्पमित्र श्री शरद दाभाडे सर यांनी घोणस नावाचा जो विषारी साप असतो तो आज जंगलामध्ये सोडलेला आहे. आपण बघू शकता.
तर माझे शेतकरी बांधवांना एवढंच सांगणं आहे की पावसाळ्याच्या दिवसात याचं पिल्ले देण्याचं हे असतं, तर कोणीही याला परुड समजू नाही, कोणीही याला अजगर समजू नाही. तुम्ही बघू शकता याचं पॅटर्न सर्वप्रथम डेंजर आहे आणि हायली वेनमस विषारी साप आहे. तुम्ही बघू शकता. तर ना मारता ना घाबरता जवळच्या सर्पमित्राला तात्काळही कॉन्टॅक्ट करा. सोडू योगेश भाऊ.
आपण नुकतंच बघितलं की सर्पमित्र श्री शरद दाभाडे सर यांनी आपल्याला अगोदर एक फणस नावाचा जो विषारी घोणस नावाचा जो विषारी साप होता त्या सापाविषयी माहिती दिली आणि आपल्या विनंतीला मान देऊन त्यांनी आणखी एक दुसरा साप जो की विविध भागामध्ये त्याला विविध नावाने ओळखलं जातं, तसंच त्याला महाराष्ट्रामध्ये कोब्रा या नावाने ओळखला जातो, तो कोब्रा साप आपण बघितला. तर आपण सर्पमित्र शरद दाभाडे सर यांच्याकडनं थोडंसं कोब्रा सापाविषयी माहिती जाणून घेऊया. सर, आपण आत्ता जो नुकताच साप सोडला त्या कोब्रा सापाविषयी आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या प्रेक्षकांसाठी काय माहिती देऊ शकता?
मी प्रेक्षकांना एवढीच माहिती देईन, तो साप आपल्या ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो किंवा लोकल भाग असो, कुठलाही भाग असो, तो लोकल साप आहे कुठेही आढळतो. आपल्या ग्रामीण भागामध्ये आढळणारा आहे, शहरी भागात आढळणारा आहे. आणि कोब्रा हा 12 महिने कुठेही आढळतो. आणि भारताचा विषारी साप आणि मुळामध्ये भारताचा सगळ्यात समजदार सापही तो आहे. तर समजदार होण्याचं कारण त्याचं असं आहे की ज्यावेळेस त्याचं वय 8 वर्षाच्या पुढं जातं त्यावेळेस त्याला समज येते की यार आपलं विष आता किमतीचं आहे, आपलं विष हे फार आपल्याला कमावण्यासाठी त्याच्यासाठी संघर्ष करणं पडतो. कदाचित इन्सानी वस्तीत जाऊन आपल्याला आपला प्राण दगावणं पडतो, कदाचित आपल्याला शिकार करण्यासाठी ते विष किमतीचं आहे. त्यामुळे इंडियन स्पेक्टिकल कोब्रा म्हणजेच भारतीय नाग हा समजदार का आहे, कारण तो ज्यावेळेस आपल्याला चावतो तर त्यावेळेस तो फक्त आपल्याला वारंवार फक्त आपल्याला धरूच देतो. वारंवार तुम्ही बघू शकता की तो फक्त तोंड आदळणार, आपल्या जेवढी आपण हालचाल करू ना तेवढं तोंड आदळणार. तो वारंवार आपल्याला चेतावणी देणार की माझ्यापासून दूर राहा, माझ्यापासून दूर राहा. एवढंच प्रेक्षकांना सांगत धन्यवाद.
आपण जर बघितलं तर कुठेही जर तुम्हाला साप वगैरे आढळला तर आपण घाबरून न जाता तसे ऐकून घेऊया. सर, तुम्ही सांगा, याच्यापासून आता पावसाळ्याचे दिवस आहे, ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये, ग्रामीण भागात जर प्रामुख्याने जर बघितलं तर घमिले पातेले वगैरे असतात, शहरी भागामध्ये पायात घालायचे बूट वगैरे असतात, तर यामध्ये मोठ्या प्रमाणावरती साप जाण्याचा शक्यता असते. तर आपण आपल्या प्रेक्षकांना काय सांगू शकता उपाय?
हल्लीच पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे जे कोबराचे पिल्ले असतील, घोणसचे पिल्ले असतील, हे बाहेर येतात आणि त्यांना मऊ जागा म्हणजे एक छोटीशी गरमीसाठी ते आपल्या शूजमध्ये जाऊन बसतात, आपल्या चपलाच्या आतमध्ये जाऊन बसतात, आपल्या गॅसच्या टाकीखाली येऊन बसतात. आणि एवढंच मला प्रेक्षकांना सांगायचं आहे, माझ्या सबस्क्रायबरना सांगायचं आहे की जेवढे बी लोक मला बघतात, आपले सबस्क्रायबर आहेत ते बी बघतात, त्यांना एवढंच सांगणं आहे की आपला परिसर स्वच्छ ठेवा. परिसर स्वच्छ ठेवला की सापासंग कधीही संघर्ष होणार नाही. आणि हालीही गडबडीत हडबडीत माणूस कामाच्या धांदडीत किंवा घाई गडबडीत घराच्या बाहेर पडतो, शूज वगैरे टायमावर बघत नाही, काही नाही. त्या शूजमध्ये मी इतके कॉल केलेले आहेत की त्या शूजमध्ये छोटाले छोटाले इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, आपलं रसल्स वायपर आणि असे बरेच साप आहे. मनियार तर परवाच्या दिवशी मी झाडूतून काढला, कालच मी तुम्हाला व्हिडिओ टाकतो त्याचा, झाडूच्या मध्ये जाऊन बसलेला होता. त्यामुळे आपला परिसर स्वच्छ ठेवा, साप वाचवा, सृष्टी वाचवा. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण आमच्या यूट्यूब चॅनलला आमच्या प्रेक्षकांसाठी व्यवस्थित असं मार्गदर्शन केलं आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलला माहिती दिली. आपण आपला नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहोत, तसेच आपल्याला स्क्रीनवरती पण आपला नंबर दिसेल. धन्यवाद सर, आपण आमच्या यूट्यूब चॅनल आल्याबद्दल.
धन्यवाद. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला मित्रांनो तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर नक्कीच करा आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.